कालच्या वर्तमानपत्रात एक जाहिरात आली. साधारण गणेश विसर्जन अथवा कोणताही सण, महत्त्वाच्या व्यक्तीची जयंती वगैरे असेल तर शासकीय जाहिराती येत असतात. अशा शासकीय जाहिरातीचा एक फॉर्मॅट ठरलेला असतो. दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्यासह संबंधित विभागाचे मंत्री, शासनाचा लोगो आणि कोणी जाहिरात दिली आहे त्या विभागाचं नाव अशा या जाहिराती असतात. जाहिरात शासकीय नसेल तर तरीही कोणामार्फत जाहिरात दिली आहे त्याचं नाव असतंच. पण कालच्या जाहिरातीचं वैशिष्ट्य म्हणजे देवाभाऊ या एका शब्दाव्यतिरिक्त यात दुसरा कोणताच उल्लेख नव्हता. मुळात जाहिरात कोणी दिली हे गुलदस्त्यात राहिलं. फडणवीसांचं इतकं मोठं कॅम्पेन, पण जाहिरात करताय कोण? या जाहिरातीसाठी कोट्यावधींचा खर्च केलाय कोणी? आणि खुद्द फडणवीसांनाच या जाहिरातीची कल्पना आहे का? असे अनेक प्रश्न विचारले जाऊ लागलेत. राज्याच्या मुख्यमंत्री पदावर असताना अशोक चव्हाणांच्या छापून आलेल्या बातम्या पेड न्यूजमध्ये गणल्या गेल्या होत्या. या बातमीने अशोक चव्हाण अडचणीत आले होते. साहजिकच फडणवीस देखील अडचणीत येतील असंही बोललं जातंय. पण तसं होईल का? जाहिरात नेमकी कोणी दिली आहे आणि त्यामागचं राजकारण काय हे समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तर सुरुवात करूया ती जाहिरातीपासून. साधारण महत्त्वाच्या शहरात म्हणजेच पुणे, मुंबईसारख्या शहरातील मराठी पेपरमध्ये देखील फ्रंट पेज जाहिरात देण्याचा खर्च 40 ते 50 लाखांच्या घरात असल्याचं सांगितलं जातं. इंग्रजी वर्तमानपत्रांचा खप कमी असला तरी वाचकांचा विचार करता ही रक्कम अजून वाढते. बरं, हे झालं एका एडिशनचं. वर्तमानपत्रांच्या जिल्हावार असलेल्या एडिशनचा विचार करता एकाच वर्तमानपत्राचा हा खर्च कोटीत जातो. साहजिक जाहिरातीवर कोट्यवधींचा खर्च असतो. आता फडणवीसांची जाहिरात अडचणीत येण्याचं प्रमुख कारण म्हणजे जाहिरात कोणी दिली हे माहिती नसणं. फडणवीसांची जाहिरात आणि फक्त देवाभाऊ असा उल्लेख, त्यामुळं ही जाहिरात सरकारी आहे का, भाजपकडून देण्यात आली आहे का, की कोणी व्यक्तिगत पातळीवर दिली आहे? या तीन प्रश्नांच्या तीन वेगवेगळ्या उत्तरांमुळे फडणवीसांच्या अडचणी वाढताना दिसू शकतात. आता मूळ मुद्दा म्हणजे जाहिरात कोणी दिली आहे, तर चौकशी केल्यानंतर असं सांगण्यात आलंय की एका जाहिरात एजन्सीकडून ही जाहिरात वर्तमानपत्रांकडे आलेली आहे. आता जाहिरात एजन्सीला नेमकी कोणी दिली तर हे अजून उघड झालेलं नाही. माहितीच्या अंतर्गत वर्तमानपत्रांकडे विचारणा होऊ शकते, पण खासगी कंपनीला त्यांच्या सोर्सबाबत थेटपणे विचारणा करता येणं अवघड. त्यामुळं या एजन्सीला कोणी जाहिरात दिली आहे हे अजून सांगता येत नाहीये. म्हणजेच राज्याच्या मुख्यमंत्र्यांबाबत सर्वच प्रमुख वर्तमानपत्रात जाहिरात प्रकाशित होतीये, पण ती दिली आहे कोणी हे उघड होत नाहीये. साहजिकच विरोधक या जाहिरातीवरून फडणवीसांना कात्रेत पकडू लागल्याचं दिसू लागलंय. आता दुसरा मुद्दा म्हणजे फडणवीस या जाहिरातीमुळे अडचणीत येऊ शकतात का? नरेटिव्हच्या पातळीवर विचारायचं तर हो, कारण या जाहिरातीचं टायमिंग आहे ते जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतरचं. मुळात देवाभाऊ हा शब्दच 2024च्या निवडणुकीत कॉईन करण्यात आला. बहुजन व ग्रामीण भागात फडणवीसांची ढासळणारी प्रतिमा विचारात घेता देवाभाऊ हा शब्द कॉईन करण्यात आला. काही दिवसांपूर्वी मुंबईत जरांगे पाटलांचं आंदोलन झालं. हे आंदोलन यशस्वीपणे हाताळल्याबद्दल फडणवीसांचं कौतुक देखील झालं. त्यानंतरच ही जाहिरात आली. या जाहिरातीमध्ये devendra fadnavis छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला वंदन करत आहेत असं दिसतं.
काही वर्तमानपत्रात गणपतीचे फोटो आहेत, पण मराठी वर्तमानपत्रात प्रामुख्याने छत्रपती शिवरायांची प्रतिमा आहे. आंदोलन यशस्वी हाताळल्यामुळे प्रतिमा तयार करण्यासाठीच ही जाहिरात देण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. या टायमिंगमुळे नेमके फडणवीस कसे अडचणीत येऊ शकतात, तर युती अंतर्गत क्रेडिट वॉरमुळे. जाहिरात आल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना प्रश्न विचारण्यात आला तेव्हा श्रेयवादाच्या लढाईत आम्ही नाही, देवेंद्रजी आणि आम्ही एक टीम म्हणून काम सुरू केले अशी प्रतिक्रिया एकनाथ शिंदेंनी दिली आहे. जरांगे पाटलांचं आंदोलन हाताळण्याचं श्रेय नेमकं कोणाचं, महायुतीचं, भाजपचं की एकट्या फडणवीसांचं? महायुतीचं असं उत्तर आल्यास आंदोलनादरम्यान अजित पवार आणि एकनाथ शिंदे नेमके कुठे होते हा प्रश्न आहे. फडणवीस एकटे पडल्याचं दिसत होतं तेव्हा हे दोन्ही नेते मैदानात नव्हते. निदान तसं परसेप्शन तर तयार झालेलं आहे. गेल्या 10 वर्षात ज्याप्रमाणे मोदी आणि भाजप हे वेगळे नसल्याचं चित्र देशपातळीवर उभं राहिलं, तसंच राज्यात फडणवीस आणि भाजप वेगळे नसल्याचं चित्र उभं केलं जात आहे. फडणवीसांच्या या राजकारणामुळे भाजप अंतर्गत देखील नाराज नेत्यांची एक फळी तयार होऊ शकते. थोडक्यात फडणवीस एकट्याने श्रेय घेत असल्याचं पाहून युती अंतर्गत आणि पक्षांतर्गत चलबिचल होऊ शकते, पण त्याची अडचण फडणवीसांना अधिक होईल असं म्हणता येत नाही, कारण फडणवीस सध्या तरी सर्वार्थाने नंबर 1च्या पोझिशनला आहेत. मग फडणवीसांची नेमकी अडचण होईल ती काय? इथे पेड न्यूजचा मुद्दा आहेच. अशा प्रकारच्या अशोक चव्हाणांच्या जाहिरातींची चर्चा एकेकाळी राज्यात झाली होती. ते प्रकरण नेमकं काय होतं तर डिसेंबर 2009 मध्ये राज्यात विधानसभेच्या निवडणुका लागल्या होत्या. अशोक चव्हाण तेव्हा मुख्यमंत्री होते आणि या निवडणुकीच्या काळात अशोक पर्व या टॅगलाईन खाली अशोक चव्हाणांच्या बातम्या आल्या होत्या. अशोक चव्हाणांचे प्रतिस्पर्धी असलेल्या माधवराव किन्हाळकर यांनी या जाहिरातीवर आक्षेप घेतला होता. पुढे किरीट सोमय्या आणि किन्हाळकर यांनी या जाहिरातींसाठी अशोक चव्हाणांनी 10 कोटी दिल्याचे आरोप केले होते, तसे पुरावेही सादर केले होते. यावरून निवडणूक आयोगाने अशोक चव्हाणांवर ताशेरे ओढले होते. तर अशोक चव्हाणांवर आयोग कारवाई करेल या भीतीने चव्हाणांनी कोर्टात धाव घेतली होती. असा अधिकार आयोगाला नाही असं चव्हाणांचं म्हणणं होतं. 2009च्या प्रकरणाची सुनावणी होण्यासाठी 2014 उजाडलं. सुप्रीम कोर्टानं आयोगाला तसे अधिकार आहेत असं सांगत चव्हाणांना दणका दिला होता. चव्हाणांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आली होती, पण पुढे सप्टेंबर 2014 मध्ये या नोटिसीविरोधात कोर्टात धाव घेतली, जी रद्द करण्यात आली होती. अशोक चव्हाणांनी जाहिरातीसाठी पैसे दिले याचा पुरावा नसल्याचं कोर्टानं सांगितलं होतं. थोडक्यात अशोक चव्हाणांना पेड न्यूजच्या प्रकरणात बराच त्रास सहन करावा लागला होता. मग ही गोष्ट फडणवीसांच्या बाबतीत होऊ शकते का? तर नाही. चव्हाणांनी जाहिरात दिली होती तेव्हा निवडणुका चालू होत्या, राज्यात आचारसंहिता लागू होती, त्यामुळेच निवडणूक आयोगाने हस्तक्षेप केला होता. सध्या राज्यात निवडणुका नाहीत, त्यामुळं आयोगाच्या अजेंड्यावर फडणवीस येण्याचा प्रश्न येत नाही. अडचणीत येण्यासाठीचा एकमेव मुद्दा राहतो तो म्हणजे जाहिरात दिली कोणी. जर ही जाहिरात भाजपने दिली असेल तर प्रकरण इथेच शांत होतं. जर का कोणत्या राजकीय नेत्याने दिली असेल तर चर्चा होताना दिसू शकते. त्यातही रोहित पवारांनी केलेल्या आरोपांप्रमाणे जर ही जाहिरात शिंदेच्या पक्षाच्या नेत्याने दिली असेल तर अधिकची चर्चा झडू शकते. पण या पलीकडे फडणवीस या जाहिरातींमुळे अडचणीत येतील असं सध्या तरी म्हणता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, फडणवीसांसाठी देवाभाऊची जाहिरात गेम चेंजर ठरली की डोकेदुखी ठरली? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.